नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं swarg marathi या चॅनलवर स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता सावनीला कळालंय की कोमलचं मिहीरबरोबर लग्न झालंय. तिचा खूप संताप झालाय. ती असं म्हणत आहे की माझ्या भावाने माझी परमिशन न घेता लग्नसुद्धा करून टाकलं कोमलबरोबर, त्या आजारी मुलीबरोबर. माझ्या भावाचं आयुष्य खराब झालंय. मला माहीत आहे ना, ती मांडलेली बहीण ती मुक्ता, तिनेच भरवलं असेल, तिनेच हा डाव खेळला असेल. माझ्या भावाच्या गळ्यात ती आजारी मुलगी टाकून दिली. मी सोडणार नाही या कोळी परिवाराला. आधीच मला यांनी खूप त्रास दिलाय, तेव्हा आता मी यांचा बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. तर आता सावनीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. इकडे मिहिकाला आता मिहीरला भेटायचं असतं आणि सर्व काही हर्षवर्धनबद्दल बोलायचं असतं, पण ते अशा वेळेला येते ज्या वेळेला मिहीर हा कोमलबरोबर लग्न करूनसुद्धा पुढच्या प्रवासाला लागलेला असतो. आणि त्याच वेळेला आता तिथे तिला दिसतं की मिहीरच्या गळ्यामध्ये हार आहे. नक्की काय चाललं इथे? तेव्हा आता तितक्यात लकी हा आवाज देऊन म्हणतो की अरे मिहीर, तुझ्या बायकोला पण घेऊन चल जरा. असं म्हणतानाच आता मिहीर हा कोमलला हातात हात घेऊन चालत येत असतो आणि मिहिका हे पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की माझं खूप नशीब खराब आहे, इतक्या दिवस मी सगळं काही सहन केलं आणि आता बोलायची वेळ आली तर मिहीरसुद्धा आता माझ्यापासून दूर झाला. माझ्या पोटात जो अंश वाढतोय ते मिहीरचा आहे, आता त्याला कसं सांगू? तेव्हा आता मिहिका कसं फेस करणार ह्या गोष्टींना पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.